पहिल्या अध्यायात अर्जुन गोंधळतो. दुसऱ्या अध्यायात दृष्टी बदलायला सुरुवात होते. तिसऱ्या अध्यायात हे स्पष्ट होतं की कर्म टाळता येत नाही. आणि आता चौथा अध्याय एक वेगळा प्रश्न समोर ठेवतो. कर्म करायचंच आहे, तर मग ज्ञानाचं स्थान काय? हा प्रश्न या अध्यायाच्या केंद्रस्थानी आहे. या अध्यायात गीतेचा दृष्टिकोन हळूहळू स्पष्ट होतो. कर्म आणि ज्ञान हे दोन वेगळे मार्ग नाहीत, ते एकमेकांना पूरक आहेत. आपण अनेकदा असं समजतो, एकतर काम करायचं किंवा विचार करायचा. पण गीता ही विभागणी मान्य करत नाही. इथे ज्ञानाचा अर्थ फक्त माहिती असा घेतलेला नाही आणि कर्म म्हणजे फक्त कृती असंही नाही. ज्ञान म्हणजे काय करायचं, का करायचं आणि कशासाठी करायचं याची स्पष्ट जाणीव, आणि कर्म म्हणजे त्या जाणीवेतून घेतलेली कृती. म्हणजे ज्ञानाशिवाय कर्म दिशाहीन ठरतं आणि कर्माशिवाय ज्ञान फक्त विचारात अडकतं. चौथा अध्याय इथे एक महत्त्वाची गोष्ट हळूच सांगतो. खरं ज्ञान कर्मापासून पळायला शिकवत नाही, ते कर्म शुद्ध करायला शिकवतं. म्हणूनच या अध्यायात संन्यास या शब्दाचा अर्थ वेगळा आहे. संन्यास म्हणजे कर्म सोडणं नाही, संन्यास म्हणजे कर्मामधली आसक्ती सोडणं. आपण काम करतो, जबाबदाऱ्या पार पाडतो, पण हे माझ्यामुळेच घडलं हा अहंकार मनावर बसू देत नाही. इथे कर्म चालू राहतं, पण मी थोडा मागे सरकतो. हा विचार आपल्या रोजच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण बहुतेक वेळा काम करत नाही, आपण स्वतःला सिद्ध करत असतो. माझं यश, माझं अपयश, माझी ओळख. चौथा अध्याय इथे आपल्याला थोडं थांबायला सांगतो. कर्म घडतंय, पण त्याला स्वतःची ओळख बनवायची गरज नाही. या अध्यायात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. ज्ञान मिळवणं म्हणजे फक्त वाचणं नाही, फक्त ऐकणंही नाही. गीतेचा दृष्टिकोन इथे खूप स्पष्ट आहे. विनय हवा, जिज्ञासा हवी आणि अनुभवाची तयारी हवी. म्हणजे शिकायची तयारी, समजून घ्यायची तयारी आणि आचरणात आणायची तयारी. ज्ञान जर आचरणात उतरत नसेल तर ते फक्त शब्द राहतात. चौथा अध्याय इथे अजून खोल जातो. तो सांगतो, ज्ञान आगेसारखं आहे. ते कर्मातली अशुद्धता हळूहळू जाळून टाकतं. पण ही आग आपोआप पेटत नाही, ती पेटते प्रामाणिक प्रयत्नांनी आणि खऱ्या जिज्ञासेमुळे. या अध्यायात संशयाबद्दलही महत्त्वाची मांडणी आहे. संशय कर्माला जड करतो. तो मनात राहिला की प्रत्येक कृती ओझं वाटायला लागते.
ज्ञान हा संशय हळूहळू शांत करतं आणि जेव्हा संशय कमी होतो तेव्हा कर्म हलकं वाटायला लागतं. म्हणूनच चौथा अध्याय कर्म आणि ज्ञान यांच्यात पूल बांधतो. तो आपल्याला सांगतो, ज्ञानाशिवाय कर्म बंधन बनतं आणि ज्ञानासोबतचं कर्म साधना बनतं. हा अध्याय कोणताही टोकाचा मार्ग सुचवत नाही. ना फक्त काम, ना फक्त विचार, तर दोन्हींचा समतोल. शेवटी हा अध्याय एक गोष्ट स्पष्ट करतो. ज्ञान कर्म थांबवत नाही. ज्ञान कर्म शुद्ध करतं आणि जेव्हा कर्म शुद्ध होतं तेव्हा जीवन हळूहळू सोपं वाटायला लागतं. पुढच्या अध्यायात गीतेत कर्म, संन्यास आणि त्यामधला समतोल अजून स्पष्ट होतो आणि गीतेचा प्रवास आणखी खोल जातो.